नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे M C D academy म्हणजेच महाराष्ट्र गट क आणि गट ड तसेच सरळ सेवा भरतींसाठी अत्यंत महत्त्वाचं यूट्यूब चॅनल. आपल्याला माहिती आहे की नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी म्हणजेच गट ड शिपाई गट ड साठी भरती प्रक्रिया निघालेली आहे, जाहिरात आलेली आहे. पात्रता दहावी आहे, जागा दोनशे चौऱ्याऐंशी आहेत. I B P S ही परीक्षा घेणार आहेत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संचालक Girish Ambhore, M C D academy. तर आपण मुख्य विषयाकडे वळूयात. आपण बघूयात की नेमकं सिलेबस काय आहे. तर सिलेबस आपण बघितला तर सिलेबसमध्ये इंग्रजी आहे, मराठी आहे, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी तसेच अंकगणित. प्रत्येक विषयाला पंचवीस पंचवीस प्रश्न आहेत. पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला म्हणजेच एक प्रश्न दोन मार्काला आहे. असे तुम्हाला शंभर प्रश्न दोनशे मार्काला म्हणजे दोनशे गुणाला आहेत आणि तुमच्याकडे एकशे वीस मिनिटे म्हणजेच तुमच्याकडे दोन तास आहेत. आपण एक गोष्ट महत्त्वाची आहे जी लक्षात घेण्यासारखी आहे की तुम्हाला पाच पर्याय येणार आहेत. पेपरमध्ये तुम्हाला चार पर्याय दिसणार नाहीत, पाच पर्याय दिसणार आहेत आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे निगेटिव्ह सिस्टम नाही. तर आपण सुरुवात करूया मराठीपासनं. तर मराठी मराठीसाठी सर्वात फेमस पुस्तक म्हणजे मोरा वाळंबे सरांचं पुस्तक, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक, तसेच गुट्टे मॅडम ह्या सुद्धा यांचं पुस्तक आणि यांचे क्लासेस हे फार फेमस आहेत. तुम्ही या तीनपैकी कोणतंही एक पुस्तक वाचावे, कोणताही एक तुम्ही कोणताही जर तुम्ही क्लास केला असेल तर त्याच्या तुम्ही नोट्स या रेफर करू शकता. नंतर आपण इंग्लिशकडे वळूया. इंग्लिशमध्ये पाल अँड सुरी आणि रेन अँड मार्टिन हे पुस्तक तुम्हाला वाचायची आवश्यकता नाही, कारण परीक्षा शिपायाची आहे, एम पी एस सी राज्यसेवेची परीक्षा नाही. त्याच्यामुळे तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांचं असेल, रामदास वाघ सरांचं पुस्तक असेल, त्या यातलं कुठलंही एक आणि त्यासोबतच तुम्हाला एक शब्दसंग्रह इंग्रजीतला जे वोकॅबलरी असते ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही कोणताही क्लास केला असेल तुम्ही त्या क्लासचं सुद्धा मटेरियल यूज करू शकता. नेक्स्ट आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये पाचवी ते दहावीची क्रमिक पुस्तके वाचणं जर तुम्ही वाचू शकत असाल तर फार चांगलं आहे. किंवा तुमच्याकडे तात्याचा ठोकळा असेल तर तुम्ही तात्याचा ठोकळा जो लेटेस्ट आहे तो तुम्ही करू शकता. पण माझं असं म्हणणं आहे की पाचवी ते दहावीची क्रमिक पुस्तकं जी आहे त्याच्या मागं जो स्वाध्याय असतो त्या स्वाध्यायामध्ये रिकाम्या जागा जोड्या लावा हे पाहणं महत्त्वाचं आहे, ते बघणं गरजेचं आहे, ते तुम्ही बघावं. आणि चालू घडामोडी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. पंचवीस प्रश्न सामान्य ज्ञानावर असतील तर पाच प्रश्न, चार ते पाच प्रश्न आपण गृहीत धरून चला की हे चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर्सवर असतील. आता याचा अभ्यास कसा करावा, तर यूट्यूब जे आहे यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही हा तुमचा पोर्शन जो आहे हा कव्हर करू शकता. भरपूर शिक्षकांचे जे आहे तुम्हाला यूट्यूब लेक्चर्स अवेलेबल असतील, तुम्ही ते बघू शकता. मागील सहा महिन्यांचं करंट अफेअर्स तुमचं तोंडपाठ तोंडपाठ असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, मागच्या सहा महिन्याचं तोंडपाठ असणं गरजेचं आहे. मागच्या एक वर्षाचं तुम्ही करा, पण मागच्या सहा महिन्याचं जे आहे हे तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर आहे बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. तर बौद्धिक चाचणी आणि अंकगणितमध्ये यूट्यूबवरती भरपूर प्रमाणामध्ये लेक्चर्स अवेलेबल आहेत, तुम्ही ते बघू शकता. जर कुठल्या शिक्षकाचं तुम्हाला समजत नसेल यूट्यूबवरती तर तुम्ही एखादा वेगळा क्लास करून ऑनलाईन क्लास तुम्ही कोणाचा विकत घेऊ शकता. एक माझं सजेशन असेल की एक तुम्हाला एक सल्ला असेल की पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक जे बुद्धिमत्ता आणि गणित या दोन्हींसाठी बाजारात अवेलेबल आहे, तुम्ही ते घेऊ शकता. अत्यंत चांगलं पुस्तक आहे आणि सरळ सेवा भरती गट ड साठी यातून थेट प्रश्न आलेले आपण बघू शकतो. त्यासोबतच कुठलंही इतर प्रकाशन जर असेल, मंजुळा प्रकाशन आहे, ढवळे सरांचं प्रकाशन असतील किंवा इतरही काही मार्केटमध्ये जे अवेलेबल पुणे आणि औरंगाबाद सारख्या ठिकाणी जेही फेमस टीचर्स असतील त्यांचे पुस्तकं तुम्ही रेफर करू शकता. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ही परीक्षा I B P S घेणार आहे आणि I B P एसचा प्रश्न संच जर तुमच्याकडे तुम्ही सोडवला, तुम्ही जर तो तुमच्या डोळ्याखालून जर घातला तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. त्यामुळे I B P एसचा प्रश्नसंच तुमच्याकडे असायला हवा. त्याच्यानंतर ऑनलाईन टेस्ट काही क्लासेसवाले तुम्हाला ॲप्लिकेशनच्या माध्यमातून प्रोव्हाइड करत आहेत, तुम्ही ते करू शकता. आणि यूट्यूबवरती प्रश्न उत्तरांचे काही लेक्चर्स असतात, तुम्ही तेही अटेंड करा. लगेच एम सी एस अकॅडमी म्हणजेच महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस अकॅडमी जे आहे, जे माझं दुसरं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर आम्ही स्पेशल नोंदणी व मुद्रांक विभागासाठी जे त्याचे क्वेश्चन आन्सर प्रश्न उत्तरांचे त्याचे जे एम सी क्यू फॉर्ममध्ये जे असेल आम्ही लवकरात लवकर तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. तुम्ही अभ्यास करत राहा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.